ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत आहे. सो मी आता निघालो आहे गावी जाण्यासाठी गणपतीसाठी. पेशा तीन दिवस राहणार आहे, चौथा दिवस निघणार, पाचवा दिवस येणार आहे. सो तीनच दिवस गावी राहणार आहे. मी आता निघतो आहे कारण की माझी बस चार तीन वाजता आहे तिथे. सो तयारी बी झाली, बॅग बिग घेतली, आता निघतो घरातून.
Four hours later.
मित्रांनो, अडीच वाजता मी बोरिवलीला आलो, बस पकडून आलो, पटकन ये म्हणून अडीचपर्यंत आलो, पावणे तीनपर्यंत होतो मी बोरिवली स्टेशनवर. रिक्षा पकडली आणि आलो तिथे. आणि तिथून सातपर्यंत, आता वाजले काहीतरी, आता पावणे आठ. सो मी सातपर्यंत तिथेच Borivali national park Axis bank तिथे. एवढ्या लेट ट्रेन, तीन तास travel ची वाट बघितली आणि सात वाजता मी पोच म्हणजे बसलो travel मध्ये. सो आता बघू किती वाजेपर्यंत पोचते. माझ्या मते लेट होणार आज, उद्या बारापर्यंत एक पोचेल गावी. बघू कसं काय. आणि मला मग परत शनिवारी निघायचं पण आहे. बघूया कसं काय होतंय ते. चला.
The next morning.
तर सो मी आलो सव्वा बाराला आणि आलो, तयारी बियारी केली. तीन वाजल्यानंतर जेवलो, भातात झोपलो. सो आता उठतो आहे कारण की आता पाच वाजले, पाऊस पण पडतो आहे. आता भजनाला जायचं, तुम्हाला दाखवतो. म्हणजे पूर्ण दिवस कंटाळा आला आणि बसायला झोपायला म्हणजे भेटलं नाही, झोपून घेतलं, जेवलोच नाही. पाऊस पण खूप जोरात पडतो आहे बघा, तुम्हाला दाखवतो, चला.
A few minutes later.
तर सो आता आपण जर्सी घातली आहे मंडळाचा, आता आपण सगळ्या घाटांकडे भजनाला. तो जरा शूट करतो, तुम्हाला दाखवतो आणि कुठे कुठे जायचं पण दाखवतो भजनाला. आणि ब्लॉग एंड डायरेक्ट नेक्स्ट. तर बघा मग भजन आम्ही कसं करतो ते.
व्हिडिओ तुम्ही टाकले आहेत, पण त्याचं व्हिडिओ क्वालिटी बे बेकार आली, की लाईट नव्हती, ते व्हिडिओ जरा बेकार आले भजनाचे. सो आता ब्लॉग बनवते, बघूया असं बनवायला भेटते, आणखी मला तर परवा तर जायचं आहे mumbai ला. सो जमेल तसं व्हिडिओ टाकणार आहे, तोपर्यंत बाय बाय. सो आमचा भजन बिजन सगळं झालेलं आहे. आता आपण हा ब्लॉग एंड करतो. हा एडिटिंग बघितलं असं भजन आम्ही कुठे केले. ब्लॉग बघायचा असेल नेक्स्ट ब्लॉग तर सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ बघण्यासाठी. तोपर्यंत बाय गाईज.
Yeah.